मैत्रिणींनो, सप्रेम नमस्कार. कमल परुळेकर ताईंनी अंगणवाडी ताईसाठी दिलेली माहिती पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडी कर्मचाऱ्यांची पुढची दिशा, नोटीस आल्यावर त्यांचे उत्तर कसे द्यावे, सुपरवायझरने संप मिटला, उद्या अंगणवाडी उघडा असे म्हणत आहेत, त्यांना उत्तर कसे द्यावे याबद्दल दिलेली कमल परुळेकर ताईंनी माहिती पाहूया. मैत्रिणींनो, सप्रेम नमस्कार. अंगणवाडीचा बेमुदत संप सुरू होऊन आज 14 दिवस झाले. सोमवारी 15वा दिवस सुरू होईल. आपण महाराष्ट्रातून सर्वजण संपात सामील झालात व नेटाने संप चालूच ठेवला याबद्दल सर्वांचे खूप खूप अभिनंदन. शुक्रवारी मंत्रालयातून ठोस आश्वासन न मिळाल्यामुळे आपण हजारो मोर्चेला जमलेल्या भगिनींनी साक्षीने संप चालूच ठेवण्याचा निर्णय घेतला आहे हे तुम्ही जाणताच. पण मोर्चा पार पडला. काही सुपरवायझरने संप मिटवा, उद्या अंगणवाडी उघडा असे खोटे निरोप देण्याचा प्रयत्न केला हे माझ्या कानावर आले आहे. जोपर्यंत युनियनचा निरोप मिळणार नाही तोपर्यंत आपण कोणावरही विश्वास ठेवणार नाही हे पक्के लक्षात ठेवा. काही ठिकाणी भारत यात्रेसाठी युनिफॉर्म न घालता या वगैरे सुपरवायझर देत आहेत, जाऊ नका. संप यशस्वी करण्यासाठी सरकार कामावर बहिष्कार टाकणे गरजेचे आहे. काही ठिकाणी नोटिसा देतील, त्याचे उत्तर वेळेत द्यावे, पण नोटीस आल्या आल्या देऊ नका. किती मुदतीत उत्तर लिहायचे आहे ते वाचावे. मुदतीची शेवटच्या दिवशी उत्तर द्यावे. कसे द्यावे ते कळले नाही तर विचारा. किल्ल्या द्या सांगतील, आपण शक्य तितके टाळायचे. जर अगदी वेळ आली तर लेखी द्या असे सांगायचे. जर लेखी पत्र आले तर आमच्या अंगणवाडीतील सर्व सामानाची जबाबदारी सेविका मदतनीसवर असते. किल्ली घेणाऱ्यांनी जबाबदारी घेतल्याचे, काही हरवले तर भरून देण्याचे, लेखी द्यावे मगच किल्ली देणार असे सांगावे. संपात शरद पवार साहेब मध्यस्थी करणार म्हणालेत. आपण मात्र ठाम राहण्याचे निर्धार धरावा. सरकारला झुकावेच लागेल. हम सब एक है, हमारी युनियन हमारी ताकद है. कैसे लढेंगे, मिलके लढेंगे. कमल परुळेकर ताई.